हा कोकणातला निसर्ग आहे. ही रानफुलं आहेत, खूप सुंदर असे आलेले आहेत आणि सध्याचा हा निसर्ग बघण्यासाठी खूप जण कोकणामध्ये येतात. खरं तर कोकणी सौंदर्य हे मनाला वेड लावणारं सौंदर्य आहे. ही कोकणातली भातशेती आहे आणि कोकणातल्या भात शेतीला आता हा बघा जस्ट सुवेर आलेला आहे. ह्याचीच मोठमोठी नंतर कणसं होतात आणि मग गोठे येऊन नंतर कापणी होते, झोडणी होते आणि मग हा तांदूळ आपल्याला खायला मिळतो. अशी ही भात शेती आपण इथे बघतोय. हे बघा, आणि याला खोप म्हणतात. हे शेताच्या मधोमध असते आणि यामध्ये पावसामध्ये बरंचसं शेताचं सामान, जिथे जोत ज्याला नांगरणी आपण म्हणतो, बैल त्यावेळी बांधतात ज्यावेळी ही शेती केलेली असते, करत असतो आपण. हे बघा, सुंदर अशी हिरवळ आपल्याला इथे बघायला मिळते. ही भात शेती आहे. खूप लांबपर्यंत आपल्याला निसर्ग हिरवळ बघायला मिळते. ही खोप, ज्याला तळ कोकणामध्ये मांगर सुद्धा म्हणतात. आपण आत पाहिलं तर बघा लाकडं सुद्धा ठेवलेले आहेत जळणासाठी. तर डोलगं असं म्हणतात. यामध्ये भात लावण्यासाठी, भात घेऊन जाण्यासाठी उपयोग केला जातो. ही जळणासाठी लाकडं इथे वापरली जातात. आणि हे जे अवजार आहे त्याने नांगरणी केली जाते, त्याला छोटासा ट्रॅक्टर असं म्हणतात. बघा, याने हे शेत नांगरलं जातं. हल्ली बैलजोड वापरत नाहीत. असा हा मांगर आहे, खोप ज्याला आपण म्हणतो. कौलारू आहे बघा.
आणि त्याच्या आजूबाजूला असणारं हे शेत. अशी ही कोकणातील भातशेती आपण बघतो. बघा, सुवेर आलेला आहे नुकताच आणि नंतर याला भाताचं कणीस लागेल, खूप सुंदर असं. पुढे आपण हा बेडा, याला कोकणात बेडा म्हणतात, आपण ओलांडून असं पार करू शकतो. आणि हा आहे रस्ता, याला कोकणामध्ये पांदण म्हणतात. खूप सुंदर असं हे कोकणातलं दृश्य आहे. कोकणातील भात शेतीचं सौंदर्य आहे. आपण ह्याला वय म्हणतात, जी भितापासून बनवलेली असते. हे बघा, कुंपण, ज्याला आपण मराठी भाषेत कुंपण म्हणू, म्हणजे जनावरं जाऊ नयेत, भात शेती खाऊ नये म्हणून हे बांधलेलं असतं. आणि ही पांदण आहे. पांदण म्हणजे जाण्या येण्याची वाट, जी जनावरांसाठी सुद्धा असते आणि माणसांसाठी सुद्धा असते. आणि हे हिरवळ आहे. अशा छान प्रकारे ही भात शेती आणि कुंपणाच्या आत असणारं हे शेत आपण बघू शकतो. इथेही बऱ्यापैकी सुवेर आलेला आहे भात शेतीला. ही बघा, ही कोकणातील खरी खुरी भात शेती. कशा कशा ठिकाणी भात शेती केली जाते डोंगर उतारावर. आणि हेच अतिउत्तम कोकणातलं सौंदर्य आहे भात शेती. अशा विविध नैसर्गिक रित्या येथे भात शेती केली जाते. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.